तब्बल 23 वर्षानंतर नागपंचमीच्या दिवशी सांगलीच्या शिराळकरांना जिवंत नागाचे दर्शन झाले आहे. त्यामुळे यंदाच्या नागपंचमीमध्ये शिराळकरांच्यात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. सकाळपासून नागपंचमी निमित्ताने हजारो भाविक अंबामाता मंदिरामध्ये दर्शनासाठी हजेरी लावत आहेत. तर नागपंचमीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने शैक्षणिक अभ्यास व सर्पसंवर्धन पारंपरिक प्रचारासाठी 21 शिराळकरांना नाग पकडण्याची परवानगी दिली. सर्वोच्च न्यायालयाकडून जिवंत नाग पकडणे आणि नागपूजेवर निर्बंध घालण्यात आल्यानंतर 32 शिराळ्यात प्रतिकात्मक नागाची पूजा करण्यात येत आहे. यंदा देखील न्यायालयाच्या निर्देशानुसारच घरोघरी नाग प्रतिमांचे पूजन करून नागपंचमी साजरी करण्यात येत आहे. मात्र गेल्या 23 वर्षापासून जिवंत नाग पाहण्यापासून वंचित असलेल्या शिराळकरांना नागपंचमीच्या दिवशी जिवंत नागाचे दर्शन होत आहे. त्यामुळे शिराळकरांच्यामध्ये आनंदाचं वातावरण देखील पाहायला मिळत आहे.
माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आम्ही आज नागपंचमीनिमित्त प्रतिमात्मक नागाची पूजा केलेली आहे. आज शिराळ्यात अतिशय उत्साहाचं वातावरण आहे, कारण जे आम्ही गेल्या 23 वर्षापासून जी वाट बघतोय की आम्हाला जिवंत नागाचं दर्शन व्हावं, तर माननीय आपले आमदार सत्यजित देशमुख साहेब यांच्या आटोकाट प्रयत्नातून आपल्याला हे यश मिळालेलं आहे की आपल्याला प्रबोधनात्मक शैक्षणिक स्वरूपात का होईना पण आपल्याला जिवंत नागाचे दर्शन होणार आहे. त्यामुळं आम्ही सर्व शिराळ्यातल्या महिला, कारण आम्ही सर्व नागाला भाऊ म्हणतो, नागासाठी उपवास करतो, आमची इच्छा असते की त्या दिवशी नागाला बघूनच उपवास सोडायचा. त्यामुळं सर्व आमच्या शिराळ्यातल्या भगिनींकडून आपले सर्व जे आहेत आपले केंद्र सरकारचे आपले गृहमंत्री अमित शहाजी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे, अजित पवार, आपले लोकप्रिय खासदार धैर्यशील माने, आपले आमदार सत्यजित देशमुख साहेब यांचे आम्ही सर्व मनापासून आभारी आहे.
निवडणुकीच्या प्रचारादरम्यान की पुढची जी नागपंचमी आहे ती आपल्याला तुमच्या इच्छेप्रमाणे करता येईल, त्यांनी शब्द पाळला असं
ते पाळलेलंच आहे ना. आज मला सांगा, तसं बघितलं तर एवढी मोठी अडचणीची बाब होती, पण एक लोकशिक्षणाच्या प्रक्रियेतून या माध्यमातून परत एकदा एक्झिबिशन, एज्युकेशन, ट्रेडिशनल एज्युकेशन आणि त्या माध्यमातून परत एकदा लोकभावनेचा आदर ह्याच्या संदर्भात आदरणीय अमितभाई शाह साहेबांचं कणखर नेतृत्व जे आहे, भूपेंद्र यादव साहेबांचा निग्रही स्वभाव जो आहे, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसांचा सातत्याचा पाठपुरावा, गणेश नाईक साहेब असतील किंवा आशिष शेलार साहेब, ते स्वतः नाथभक्त आहेत. ते गोरक्षनाथ महाराजांच्या मठामध्ये 4 ते 5 वेळा आलेले आहेत. सदाभाऊ खोत साहेबांनी विधान परिषदेमध्ये, आमचे असणारे खासदार आदरणीय धैर्यशील माने साहेबांनी लोकसभेमध्ये हा प्रश्न धसास लावला आणि या माध्यमातून ही परत एकदा चांगली जी परंपरा आहे ती परंपरा सुरू होण्याची आज एक पहिलं पाऊल पडलेलं आहे.
खरं तर काही नियमाने अटी घालून ही परवानगी दिलेली आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी वाढली की त्या नियमांचं पालन करणं. तर त्या संदर्भात तुम्ही काय आवाहन करणार आहात?
मी शिराळकरांना मनापासून प्रार्थना करतोय, संयतपणानं, संयमानं, नियमाने अटींचं पालन आपण जर केलं, आणि मला तुम्हाला सांगावंसं वाटतं, 32 शिराळ्यातील सर्व नागरिक ज्या वेळेस कुठलाही नियम त्यांच्यावरती लादला जातो त्याची ते पुरेपूर अंमलबजावणी करतात आणि त्याचंच परिपाक आहे की गोरक्षनाथ महाराज आणि अंबामाता प्रसन्न झालेले आहे आणि या माध्यमातून नियमाटीला अधीन राहून परत एकदा पुनर्वैभव हे मिळवून देण्यासाठी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे.